आता नवीन कार्ड निघाले योजने रेशनिंगचे 12 नंबरचे, जुने कार्ड बंद झालेले आहे. त्यामुळे गरीब लोकांना त्यावर अन्नधान्यसुद्धा मिळते. सरकारच्या फार योजना आलेल्या आहे, परंतु रेशनिंग कार्ड भरपूर लोकांजवळ नाही आहे. काही त्याच्यामध्ये क्युरी आहे, चुका आढळतात. म्हणून आम्ही रेशनिंग कार्ड सर्वांचे क्लिअर करू. प्रत्येकाच्या घरी जाऊन जाऊन की कोणाचे रेशनिंग कार्ड अपूर्ण आहे त्यावर आम्ही जास्त जोर देणार आहे, भर.
नंतर आपल्यासोबत न्यूज एनी टाईममध्ये आपल्याशी जुडलेले आहेत तिथं शेख शकील साहेब, जे सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक सुद्धा राहिलेले आहेत आणि त्याच्यानंतर ते कुस्तीपटूमध्ये सुद्धा त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नाव गाजवलेलं आहे. तर साहेब, आपलं न्यूज एनी टाईममध्ये मी स्वागत करतो.
सफुराबी ही माझी ताई लागते, माझी मोठी ताई आहे आणि आवेश भांजा, तुम्ही ज्या माझ्या अगोदर त्यांची मुलाखत घेतली ते माझ्या भाषे लागतात. सुफियाबी ही एक अशी शख्सियत आहे, अशी ही एक स्त्री आहे की जिला ओळखीची गरज नाही कोणाची. त्यांच्या सोशल वर्क इतकं जोरात आहे आणि सामाजिक कार्य इतकं जोरात आहे की पूर्ण फैजपूर शहर का आजूबाजूचा परिसर त्यांना जाणतो, ओळखतो. प्रत्येक समाजाच्या सुखादुखात ते अग्रसर होऊन सहभागी होतात आणि त्यांचे कर्तव्य पार पाडित असतात. जर त्यांना एक वेळा जनतेने साथ दिली, त्यांना निवडून आणलं, तर काही कारण नसताना नगरपालिकेत त्यांचं काही नसताना ती यांनी एवढं काम करतायत, तर आता किती काम करतील. आता एक खास विशेष म्हणजे असं आहे की रेशनिंग कार्डसाठी फार लोकांना भटकंती करावं लागते. इकडे जा त्या ऑफिसला जा, इकडे जा त्या ऑफिसला जा, पण त्यांचं कामं काही होत नाही. कारण नाव जोडणे, नाव कट करणे, एखाद्याचं स्त्रीचं लग्न झालं ते नाव कट करणे. आज विचार करायची गोष्ट आहे की आज रेशनिंग कार्डचा मुद्दा फार जोरात आहे. समजा एखादा कोणी आजारी वगैरे असला, तो गरीब असला घरचा आणि त्याला योजनेची फार आवश्यकता आहे, तर त्या रेशनिंग कार्डशिवाय योजनेमध्ये त्याचं काम होत नाही. आणि आता नवीन कार्ड निघाले योजने रेशनिंगचे 12 नंबरचे, जुने कार्ड बंद झालेले आहे. त्यामुळे गरीब लोकांना त्यावर अन्नधान्यसुद्धा मिळते. सरकारच्या फार योजना आलेल्या आहे, परंतु रेशनिंग कार्ड भरपूर लोकांजवळ नाही आहे. काही त्याच्यामध्ये क्युरी आहे, चुका आढळतात. म्हणून आम्ही रेशनिंग कार्ड सर्वांचे क्लिअर करू. प्रत्येकाच्या घरी जाऊन जाऊन की कोणाचे रेशनिंग कार्ड अपूर्ण आहे त्यावर आम्ही जास्त जोर देणार आहे, भर देणार आहे आणि ते काम आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू. आणि जर आम्ही आमची ताई निवडून आली तर हे काम आम्हाला काही अवघड जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की घरकुल योजनेसाठी बी, घरकुल योजनेकरता पण लोकांना त्यांचे हक्क मिळत नाही, गरीब लोकांचे कोणी आवाज उचलत नाही. आणि आमची ताई तर पहिले सोशल वर्कर आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यामुळे घरकुल योजनेचं कामसुद्धा आम्ही हाती घेणार आहोत. ज्यांच्या ज्यांच्या मूलभूत अडीअडचणी आहेत त्या आम्ही सोडवण्याचा भरपूर प्रयत्न करू. पाण्याचा प्रश्न सोडवू, रस्ते क्लिअर करू, लाईटचा प्रश्न सोडवू. म्हणजे जनतेच्या ज्या मूलभूत हक्क आहे, आपल्या ज्या मूलभूत गरजा आहे त्या आम्ही कुठल्याही त्याची कमतरता पडू देणार नाही, असे आमच्या ताईचे प्रयत्न राहतील. फक्त आम्हाला एकच विनंती आहे की आमच्या ताईला भरघोस मतांनी निवडून द्यावे व नगरपालिका फैजपूर इथे त्यांनी पाठवावे की जेणेकरून त्यांना तुमची सेवेची संधी मिळेल.
तर हे आपल्यासोबत न्यूज एनी टाईममध्ये चुनावी आखाडा या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आमच्यासोबत जुडलेले होते एक शकील साहेब, जे सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षकसुद्धा आहेत आणि ते त्यांनी कुस्तीपटूमध्ये त्यांनी महाराष्ट्रभरामध्ये आपलं नाव गाजवलं होतं. साहेब, आमच्याशी चर्चा करण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण आम्हाला आपल्या चॅनलला थोडी बोलण्याची संधी दिली माझ्या ताईबद्दल. परत परत विनंती करतो, पुरा जनतेला विनंती करतो, वार्ड क्रमांक 3ला विनंती करतो की त्यांनी माझ्या ताईला भरघोस मताने निवडून आणावे व नगरपालिका फैजपूर येथे पाठवावे, ही विनंती.
आम्ही आपली रजा घेतो. आपण पाहत राहा मोहम्मद कैफसोबत फारुख शाह नुमानी, न्यूज एनी टाईम.